Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. आळे, तालुका जुन्नर येथील कैचान मळ्यातील शेतकरी सागर डावखर यांच्या शेतात वनविभागानं लावलेल्या पिंजऱ्यात गुरुवारी दिनांक 30 मे रोजी सकाळी 5च्या सुमारास बिबट्या जेरबंद झाला असल्याची माहिती वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. आळे परिसरात लावलेल्या पिंजऱ्यात महिनाभरात 10 बिबटे जेरबंद झालेत. कैचन मळ्यात जेरबंद झालेल्या बिबट्याला वनाधिकारी संतोष साळुंके, त्रिंबक जगताप, बिबटकृती शीघ्र दलाचे वन कर्मचारी ऋषिकेश गायकवाड, सोमनाथ भालेराव यांनी माणिकडोह येथील बिबट निवारा केंद्रात हलवण्यात आलंय. नागरिकांना बिबट्याचं दररोज दर्शन होत असून पाळीव प्राणी दुचाकी स्वारांवर बिबट्यानं अनेक वेळा हल्ला केला होता. त्यामुळे पिंजरा लावण्याची मागणी ग्रामस्थांच्या वतीनं ग्रामपंचायतीचे सदस्य मुकुंद भंडलकर, जयश्री डावखर यांनी वनविभागाकडे केली होती. त्यानुसार कैचन मळ्यात 8 दिवसांपूर्वी पिंजरा लावण्यात आला होता आणि त्यामध्ये गुरुवारी सकाळी पहाटे बिबट्या पिंजऱ्यात अडकलाय. या ठिकाणी अजून 2 ते 3 बिबटे दिसून असल्याची माहिती विपुल यलमार, सुधाकर काळे, गौरी भंडलकर, अप्पाजी डावखर यांनी दिली आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, आळेफाटा. आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस.